CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नवीन वर्षानिमित्त शैक्षणिक साहित्य निर्मिती प्रदर्शन व संकल्प दिन विद्यालयात उत्साहात साजरा. विद्यार्थ्यांना प्रदर्शनाच्या कलेतून विविध संकल्पना अवगत झाले पाहिजे. माधुरीताई मयूर. चोपडा एज्युकेशन सोसायटी संचलित अध्यापक विद्यालय चोपडा येथे विविध विषयांचे शैक्षणिक साहित्य निर्मिती प्रदर्शन व संकल्प दिवस साजरा केला गेला. या प्रसंगी संस्थेचे सचिव आदरणीय माधुरीताई मयूर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. विविध विषयांचे शैक्षणिक साहित्य विद्यालयातील छात्राध्यापकांनी तयार केलेले होते. या डिजिटलायझेशनच्या युगात प्रशिक्षणार्थी शिक्षकांमध्ये नवीन कौशल्य व नवनवीन कल्पना कसे निर्माण होतील या उद्देशाने या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामुळे भावी शिक्षकांमध्ये नवीन कल्पना व कलागुणांना वाव मिळावा, तसेच भावी आयुष्यात आपल्या विषयाचे साहित्य तयार करून अध्यापन चांगल्या पद्धतीने करता यावे यासाठी प्रस्तुत कार्यक्रमाचे आयोजन विद्यालयात करण्यात आले होते. यावेळी इंग्रजी, मराठी, हिंदी, विज्ञान, गणित तसेच इतिहास, भूगोल व हस्तकलेच्या वस्तू असे विविध विषयांचे शैक्षणिक साहित्य विद्यार्थ्यांनी स्वतः तयार करून त्याचे सादरीकरण करण्यात आले. त्याचप्रमाणे नवीन वर्षानिमित्त अध्यापकचार्यांसह छात्र अध्यापकांनी संकल्प केला. या प्रसंगी विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय किरण पाटील सर यांनी संकल्प तडीस नेण्यासाठी काय केले पाहिजे या संदर्भात मौलिक मार्गदर्शन केले. या उपक्रमासाठी विद्यालयाचे सर्व अध्यापकाचार्यांनी सहकार्य केले. या प्रसंगी संस्थेच्या सचिव माधुरीताई मयूर यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
माहिती सांगायची आहे.
माहिती सांगा बेटा. त्याच्या पुढे आपण गार्डन खेळतो ना, मग गार्डनमध्ये आपण झाडं पण लावू शकतो. झाडे लावल्यावर आपल्याला ऑक्सिजन भेटतं. म्हणून हे रस्ता आहे, लाल लाईट लागतो तेव्हा थांबतो गाड्या आणि येलो लाईट लागतो तेव्हा गाडी स्टार्ट करतात आणि ग्रीन लाईट लागलं तेव्हा गाडी चालवतात. पाणी सोडल्यावर पीक मरून जातं किंवा वाढून जातं. आणि जर प्रदूषण राहतं ना तेव्हा आपण शेती करू शकतो. तशा प्रकारे आपण शेती पण करू शकतो.
खेळ आहे मॅडम आपल्याला.
हा मानसशास्त्रीय खेळ आहे.
हा, डावा आणि उजवा मेंदू यूज करून आपल्याला तो खेळायचा आहे.
हं.
मग तुम्ही पंजा ठेवा.
तू वर्ष सांग ना.
हा, मी हा, निळा.
हा, हे नाही सांगितलं. दोन्ही ॲट अ टाइम करायचं.
तो म्हणजे मी मॅडम पंजा सांगितलं, मग इकडे पण ठेवावं लागेल.
बरं, हां सांग.
हा, निळा, लाल, ग्रीन, ग्रीन. हात उचलून टाका मॅडम.
वाया जाणाऱ्या वस्तूंपासून इथं यांनी हे बघा, घड्याळाचं मॉडेल केलेलं आहे टाकाऊ वस्तूंपासून, टाकाऊपासून टिकाऊ. हे असं आहे. याच्यातनं काय काय सांगता शिकवणार? घड्याळापासून काय शिकवता येऊ शकतं? गणितातल्या संकल्पना याच्यातून शिकवता येऊ शकतात, ते त्यांनी हे केलेलं आहे. त्याशिवाय हे असं डेकोरेशनच्या वस्तू आहेत. अरे जरा नाजूक फार मॉडेल्स आहेत. हा राजवाडा, हा जंजिरा, हे पण वाया जाणाऱ्या टिकाऊ वस्तू, टाकाऊ वस्तूंपासून केलेलं आहे. हा सिंहगडाचा इथं हे केलेलं आहे. हे जे आहे सांग तू,
सिंहगड हा पुण्यात आहे. त्याचं जुनं नाव कोंडाबा आहे.
हे कशापासून केलं ते सांग.
पुट्ट्यापासून तयार केला आहे. यूज.
तर त्याच्यानंतर हे मेजरमेंटचं मापन जे असतं संकल्पना, व्हॉल्यूम, लेंथ, मास आणि हे सगळं खूप चांगल्या प्रकारे हे केलेलं आहे.